भारतीय क्रिकेट म्हणजे भावनांचा महासागर. या महासागरात प्रत्येक सामना, प्रत्येक शॉट, प्रत्येक निवड लाखो चाहत्यांच्या हृदयाची धडधड ठरते. आणि जेव्हा निवडीचा विषय येतो तेव्हा वादळ उठतात. Asia Cup 2025 भारतीय संघाची घोषणा झाली, पण या घोषणेनं चाहत्यांच्या मनात एकच प्रश्न पेटवून दिला, श्रेयस अय्यर कुठे आहे? IPL 2025मध्ये धडाकेबाज कामगिरी करणारा श्रेयस अय्यर 604 धावा, 175 स्ट्राईक रेट, 6 अर्धशतकं आणि तरीही संघाबाहेर. आजच्या Viral Charchaमध्ये आपण उलगडणार आहोत या निर्णयामागचं गूढ. ही फक्त एक निवड नाही, तर भारतीय क्रिकेटच्या डावपेचांचा थरारक खेळ आहे. चला तर जाणून घेऊयात श्रेयस अय्यरला संघातून का वगळलं, कोण आहे जबाबदार आणि या निर्णयामागे काय आहे खरी गोष्ट. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. 9 सप्टेंबरपासून ते 28 सप्टेंबर मुंबई आणि अबुधाबीमध्ये Asia Cup 2025 रंगणार आहे. भारतीय संघाची घोषणा झाली आणि सर्वांच्या नजरा संघावर खिळल्या, कारण या संघाचं नेतृत्व करणार आहे सूर्यकुमार यादव आणि उपकर्णधार कोण तर शुभमन गिल. हो, कसोटी संघाचा कर्णधार असलेला शुभमन गिल आता T20मध्येही उपकर्णधार आहे. पण इथे सुरू झाली खरी वादळ, कारण या यादीत कुणाचं नाव गायब होतं तर ते श्रेयस अय्यरचं. IPL 2025मध्ये पंजाब किंग्सकडून खेळताना त्यानं 17 डावात 50च्या सरासरीनं 604 धावा, 6 अर्धशतकं. आता कल्पना करा, असा खेळाडू ज्याचं नाव प्रत्येक चाहत्यांच्या तोंडी आहे तो संघाबाहेर राहतो. म्हणजेच ही निवड फक्त क्रिकेटची नाही, ही निवड आहे रणनीतीची सुद्धा. संघाच्या घोषणेनंतर निवड समिती प्रमुख अजित आगरकर काय म्हणाले? श्रेयस अय्यरच्या कामगिरीत कोणताही दोष नव्हता, यात त्याची चूक नाही, पण आम्हाला 15 खेळाडूच निवडायचे होते. तुम्हीच सांगा, त्याला घेण्यासाठी कोणाला बाजूला काढायचं, असं त्यांचं म्हणणं होतं. आगरकर पुढे म्हणाले, यशस्वी जयस्वाल, अभिषेक शर्मा यांची निवड झाली नाही, फक्त एकाला स्थान मिळू शकतं. श्रेयसची निवड न होणं ही आमची चूक नाही. पण खरी गोष्ट इथेच संपते का? नाही, कारण सोशल मीडियावर या निर्णयानं धुमाकूळ घातलाय. आशिया कपासाठी श्रेयस अय्यरचा भारतीय संघात समावेश न झाल्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड प्रतिक्रिया उमटत आहे. भारतीय संघाचे माजी कर्णधार मोहम्मद अझरुद्दीन यांनी एक्सच्या सोशल मीडियावर म्हटलं आहे की श्रेयस अय्यरचा संघात समावेश करण्यात आला नाही, हा धक्कादायक निर्णय आहे. यात पत्रकार राजदीप सरदेसाई तर स्पष्ट लिहितात, हे सर्व पाहता श्रेयस अय्यरचा चेहरा कोणालाच आवडत नाही असं दिसतं. क्रिकेट विश्लेषक रमेश श्रीवास्तव यांनी विचारलं, खरा प्रश्न हा नाही की श्रेयसला बाहेर का ठेवलं, खरा प्रश्न हा आहे की त्याच्या जागी कोणाला घेतलं आणि का.
आता हा प्रश्न आपणही विचारणार आहोत, कारण या निवडीमागे काहीतरी स्ट्रॅटेजिक गेम आहे आणि कदाचित त्यापेक्षा मोठं काहीतरी असू शकतं. जर तिलक वर्मा आणि श्रेयस अय्यरची स्ट्राईक रेटवर विचार केला तर श्रेयस अय्यर 17 डाव, 604 धावा, स्ट्राईक रेट 175, 6 अर्धशतक आणि तिलक वर्मा 16 डाव, 343 धावा, स्ट्राईक रेट 138. आता प्रश्न विचारायचा आहे, या आकड्यानंतरही तिलक संघात का आहे आणि श्रेयस बाहेर का? आगरकर म्हणतात, तिलकनं दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यात 2 शतकं केली, पण T20मध्ये टीम हवी की टेस्ट प्लेअर, हा निर्णय योग्य आहे की पॉलिटिक्स? काही जाणकार म्हणतात की टीमचं भविष्य लक्षात घेऊन निवड झाली, पण काहींचं म्हणणं आहे की लॉबिंग, ब्रँडिंग आणि कमर्शियल पॉवरमुळे हा निर्णय झाला. श्रेयस सारख्या खेळाडूला दुर्लक्ष करून कुणाला मेसेज दिला जातोय? हा मेसेज इतर तरुण खेळाडूंना आहे का, की हा फक्त पॉलिटिक्सचा खेळ आहे? श्रेयस अय्यरनं 2015 पासून भारतीय क्रिकेटसाठी स्वतःला घडवलं, कमरेच्या दुखापतींवर मात केली, पुन्हा फॉर्ममध्ये आला आणि आता जेव्हा त्याला मोठा मंच मिळायला हवा होता तेव्हा तो संघाबाहेर झाला. हा फक्त एक खेळाडूंचा संघर्ष नाही, हा आहे प्रत्येक त्या तरुणाचा संघर्ष जो आपल्या मेहनतीनं स्वप्न घडवतो. तर यावर तुमचं काय मत आहे? श्रेयस अय्यरला संघात असायला हवं होतं का? निवड समितीचा निर्णय योग्य आहे का, की भारतीय क्रिकेटमध्ये अजूनही खेळाडूपेक्षा खेळ मोठा आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हायरल गोष्टींसाठी पाहत राहा Viral Charcha आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.